नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. उदाहरणार्थ मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, त्यानंतर सेमीच्या मुलांसाठी सायन्स आणि मॅथमॅटिक्स, इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी सायन्स, मॅथ्स, हे सर्व प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवू. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी, विषय मराठी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. स्वामींना एक खंड वाचण्यासाठी किती दिवस लागत? एक दिवस. गोधडीची वैशिष्ट्ये सांगा. मायेलाही ऊब देणारी, आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर, फक्त चिंध्यांचा बोसका नसतो. कारणे लिहा. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, कारण लेखिकेची ध्येयावरील निष्ठा व गोरगरिबांविषयीची तळमळ अविचल होती. चहा मिळेल का असे विचारताच वारली विचारात पडले, कारण वारली लोकांकडे चहा करण्यासाठी लागणारे एकही साधन नव्हते. जोड्या लावा. अ गट, ब्रह्मांड आठवणे, वाक्प्रचार दिले त्या ठिकाणी, त्यांचा अर्थ आपल्याला शोधून लिहायचा आहे. ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे, 18 विश्व दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे, निपचित पडणे, शांत पडून राहणे, हुरहुर वाटणे, अनिश्चिततेतून येणारी अवस्था, उकल होणे, कोडे सुटणे. त्यानंतर पुढचा विषय, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन. 1. फुलपाखराचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते, तर माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. फुलपाखराला आपल्या आयुष्याविषयी खूप आस्था असते, माणसाला त्या मानाने कमी आस्था असते. फुलपाखरांना आनंदाने जगता येते, माणसाला फुलपाखरा इतका रसास्वाद घेता येत नाही. संधी सोडवा. नाहीसा नाही अधिक असा, नदीत नदी अधिक आत, खिडकीत खिडकी अधिक आत, सदाचार सदा अधिक आचार.
त्यानंतर पुढचा विषय हिंदी. संजाल पूर्ण कीजिए. नया ठेकेदार ऐसा था, ईमानदार था, रिश्वत देने लेने को अपराध समझता था. विधानों के सामने सही अथवा गलत लिखिए. ठेकेदार पुराना था, गलत. 2. अनुभवी ठेकेदार ने बताया कि अधिकारी महोदय रिश्वत चाहते हैं, सही. 3. ईमानदार व्यक्ति को अच्छाई के मार्ग पर ले जाती है, इस विषय पे अपने विचार लिखिए 2 अंकों के लिए. जवाब, ईमानदारी मनुष्य का विशेष गुण है. यह व्यक्ति को परेशानियों से मुक्त और निडर बनाती है, अच्छाई के मार्ग पर ले जाती है, जिसे वास्तविक आनंद और खुशी मिलती है. सभी पहलुओं पर ईमानदारी होना बहुत महत्वपूर्ण होता है, क्योंकि यह जीवन भर सकारात्मक योगदान देता है. 2. सौहार्द सौमनस्य कविता पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. 4 अंकों के लिए. 1. कृति पूर्ण कीजिए. इन बातों में अलग होकर भी हम सब एक है, धर्म में, भाषा में. 2. उत्तर लिखिए. खुदा और भगवान बसता है यहाँ, जर्रे जर्रे में, कण कण में. 3. धर्म के नाम पर लड़ना उचित नहीं है, इस विषय पर अपने विचार लिखिए. जवाब, विद्वानों का मत है कि सभी धर्मों का सार एक ही है. विभिन्न धर्म उस असीम शक्ति तक पहुंचने के अलग अलग माध्यम है जिससे इस सृष्टि का निर्माण किया है, इसीलिए धर्म के नाम लड़ना उचित नहीं है. 3. प्रवाह तालिका पूर्ण कीजिए. कवि की अपेक्षाएं. पूरी धरती का आंगन ज्ञान विज्ञान की सुगंध से महके, सभी खेतों तक नदियों का जल पहुँचे, शिल्पकला खूब विकसित हो, यह पृथ्वी फलों फूलों से हरी भरी हो. 4. निम्नलिखित मुहावरों का अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. 1. नाक में दम करना, अर्थ बहुत तंग करना. वाक्य, शरारती छात्रों ने नई शिक्षिका की नाक में दम कर दिया. 2. घोड़े बेचकर सोना, निश्चित होकर सोना. रामू हमेशा घोड़े बेचकर सोता है. वाक्यों में प्रयोग. के सामने, अवयवों का भेद, संबंध बोधक. वाक्य, मंदिर के सामने भीड़ लगी है. ईमानदारी से, करण. दीदी ने रुई से सुंदर गुड़िया बनाई.
सही विकल्प चुनकर फिर से लिखिए. पौधे ने बांटे नहीं नाम पूछकर फूल, उड़कर स्थिर सिर पर बैठती निज पैरों की धूल. इस तरह से लिखना है. अगला सब्जेक्ट है इंग्लिश. क्वेश्चन 1, पॅसेज दिलेला आहे एक तुम्हाला आणि त्या पॅसेजवर आधारित चुकीबरोबर ते लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न सोडवायचा आहे या पद्धतीने. प्रश्न तिसरा, एचा चौथा भाग ग्रामरवर आहे. त्यानंतर दुसरं question 2, do as directed, 5 मार्कांसाठी सूचनेनुसार आपल्याला वाक्यामध्ये बदल करायचा आहे. बघा सर्व प्रश्न व्यवस्थित आणि या पद्धतीने सॉल्व करा. त्यानंतर पुढचा विषय सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्स, फिलिंग the blanks 5 मार्कांसाठी. Question 2, solve the following examples. बघा सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, काळजीपूर्वक पहा आणि या पद्धतीने आपण हा पेपर सॉल्व करायचा आहे. पुढचे उदाहरण डिवाइडेडची, वजाबाकीचं उदाहरण, पदावली सोडवा.
त्यानंतर पुढचा विषय सामान्य विज्ञान मराठी मीडियमच्या मुलांसाठी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. RBCची निर्मिती अस्थिमज्जामध्ये होते. DNA आम्ल आपले अनुवंशिक गुण ठरवते. हृदय स्नायू अनैच्छिक असतात. विशिष्ट कार्य करणारे पेशीतील उपघटक म्हणजे पेशी अंगके आणि टार्टारिक हे सौम्य आम्ल आहे. जोड्या लावा. चिंच टार्टारिक आम्ल, दही लॅट्रिक आम्ल, लिंबू सायट्रिक आम्ल. चूक की बरोबर. श्वसन क्रियेची व श्वसन संस्थेची सुरुवात नाकापासून होते, बरोबर. मीठ आम्लधर्मी आहे, चूक. फरक स्पष्ट करा. वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. वनस्पती पेशींमध्ये सर्वात बाहेरचे आवरण पेशीभित्तिकेचे असते, तर प्राणीपेशीत पेशीपटलाचे असते. रिक्तिका आकाराने मोठ्या आणि मध्यवर्ती असतात, तर प्राणीपेशीमधल्या रिक्तिका आकाराने लहान असतात. पुढचा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. नैसर्गिक आम्ल म्हणजे काय? खाद्यपदार्थामध्ये असणाऱ्या आम्लांना नैसर्गिक आम्ल असे म्हणतात. 2. टमाट्याचा रंग कोणत्या घटकामुळे लाल होतो? लायकोपिनमुळे. क्लोराईड क्षार मिळवण्यासाठी कोणते आम्ल वापरले जाते? हायड्रोक्लोरिक आम्ल. या पद्धतीने विज्ञानचा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आता सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी जनरल सायन्सचा पेपर बघा. पहिला प्रश्न, filling the blank, answer the following, true or false. त्यानंतर क्वेश्चन 2, थोडक्यात उत्तरे, फरक स्पष्ट करा ॲसिड आणि अल्किलचे. त्यानंतर शेवटचा विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्रावर आधारित हा आपला पेपर आहे. प्रश्न पहिला, योग्य पर्याय 1. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. 2. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. 3. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात लोकसंख्येची घनता कमी आढळते. जोड्या लावा. रॅडचा वध करणारे बाळकृष्ण चाफेकर, गदर संघटनेचे नेते भाई परमानंद, क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर. एका वाक्यात उत्तरे. सरकारने सुभाषबाबूंना तुरुंगात का टाकले? सुभाषबाबू भारतीयांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आव्हान करू लागल्यामुळे सरकारने त्यांना तुरुंगात टाकले. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचे नाव सांगा. उत्तर, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचे नाव एकनाथ शिंदे आहे. त्यानंतर भूमी उपयोजन म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील भूमीचा विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी केलेला वापर म्हणजे भूमी उपयोजन होय. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे 6 गुणांसाठी. 1. गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? उत्तर, गांधीजींनी सरकारकडे मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करण्याची मागणी केली. मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक असल्याने अशा जीवनावश्यक वस्तूंवर कर लादणे अन्यायकारक होते, म्हणून त्यांनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह केला. 2. समाजात कायद्याची गरज का असते? उत्तर, समाजात भिन्न भिन्न विचार, दृष्टिकोन, श्रद्धा आणि संस्कृती असणारे समूह आणि व्यक्ती असतात. त्यांच्यातील संघर्ष कायद्याने कमी करता येतो. कायद्याच्या आधारे सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करता येते. कायद्यामुळेच लोकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण होते, म्हणून समाजात कायद्याची गरज असते. 3. ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, भारतातील ग्रामीण भागातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेती देशातील लोकांच्या अन्नधान्याच्या गरजा पूर्ण करते, तसेच इतरांना कच्चा माल पुरवते. येथील शेतीचे भूमी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे वर्गांचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.